अंबाजोगाई नगर परिषदेने महाराष्ट्र बँकेसमोरील जुनी विहीर बुजवून दोन गाळे भाडेतत्वावर दिले. जुनी विहीर बुजवून गाळे तयार करण्यात आले व दिले. हे कृत्य बेकायदेशीर असून तात्काळ केलेला करार रद्द करावा, ही पहिली मागणी माजी आमदार साठे व त्यांच्या सहकाऱ्यांनी नगर परिषद प्रशासनाला केली होती. त्यानंतर सदरील विहिरीचे पुनर्जीवित करण्यासाठी अंबेजोगाई शहरातून माजी आमदार साठे यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षाच्या सर्व प्रमुख कार्यकर्ते व नेत्यांनी भीक मागो आंदोलन रॅली काढली. यात जवळपास पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त निधी जमा झाला. भीक मागून जमा झालेला निधी माजी आमदार साठेसह राजेश वावळे व इतरांनी नगर परिषद प्रशासनाकडे सुपूर्द केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. आता या घटनेवरून माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे वक्तव्य वादग्रस्त वक्तव्य केले होते, शासन भिकारी आहे, त्याचा प्रत्यय अंबेजोगाई नगर परिषदेत येतो अशी चर्चा होत आहे. मुळात भीक मागून जमा झालेला निधी जमा कोणत्या आधारे नगर परिषद प्रशासनाने करून घेतला, अधिकृत पावती दिली की नाही हे मात्र समजू शकले नाही. लोक जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोक काळे याच मागणीसाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. नगर परिषदेच्या वतीने नगर परिषदेचे परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक शेख इफ्तेखार व स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे हे उपोषणकर्त्याकडे लेखी पत्र घेऊन आले. मात्र पत्रात नमूद मजकूर वाचून उपोषणकर्ते उपोषण स्थगित करण्याला सहमत नसल्याने आमरण उपोषण स्थगित करण्यास त्यांनी नकार दिला. जोपर्यंत सदरील विहिरीवरील अतिक्रमण हटवून बुजवलेल्या विहिरीचे पुनरुज्जीवन कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्याने घेतल्याने नगर परिषदेच्या वतीने आलेले अधिकारी पत्र देऊन गेले. आता लोक जनशक्ती पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष राजेश वावळे यांनी थेट बीड जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मेलवर एक निवेदन पाठवले असून पालकमंत्री म्हणून तातडीने आपण या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची त्यांनी विनंती केली आहे. वावळे यांनी दिलेल्या निवेदनात केली आहे. आता पालकमंत्री या प्रकरणी काय भूमिका घेतात येणाऱ्या काळात समजेल. भीक मागो आंदोलनात अनेक राजकीय पक्षाचे नेते कार्यकर्ते सक्रिय भूमिकेत होते. मग याच मागणीसाठी आमरण उपोषणाला फक्त लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक काळे एकटेच उपोषणाला का बसले असाही सर्वसामान्य जनतेतून सवाल केला जात आहे.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आम्ही इथे उपोषणामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती साजरी केली. प्रथम अण्णाभाऊ साठे यांना माझी मानवंदना. लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने आज अंबेजोगाईतील ऐतिहासिक विहीर बुजवून नगर प्रशासनाने जे काम केलं आहे ते काम चा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या तीन मागण्या आहेत. विहीर बुजवणाऱ्या अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि जे गाळ्याची परवानगी दिली त्या अधिकाऱ्यावर पण कायदेशीर परवा कारवाई झाली पाहिजे आणि विहीर पुनर्जीवित झाली पाहिजे. या तीन मागण्या घेऊन आम्ही इथे बसलो आहोत.
तुम्ही उपोषण करतायत, नगर परिषद प्रशासन किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून तुम्हाला काही लेखी वगैरे काही दिलं नाही?
लेखी वगैरे त्यांनी आणखीन काही दिलेलं नाही. त्यांनी फक्त आम्हाला एक संभ्रमाचं एक पत्र दिलं की तिथं तो माणूस पहिल्यापासून व्यापार करत आहे म्हणून आम्ही त्याला तिथं अकरा महिन्याच्या करारावर बसवलं आहे. पण असं विहीर बुजून, ऐतिहासिक विहीर जे आंबेजोगाईचं वैभव आहे, जे शेकडो वर्षापासून आंबेजोगाईकरांची तहान भागवित आहे, ती विहीर बुजून जर तुम्ही एखाद्या माणसाला तिथं बसवत असाल तर हे अतिशय निंदनीय आहे.
शेवटी तुमचा म्हणजे प्रशासनाला काय मागणी?
प्रशासनाला माझी एवढीच मागणी आहे की जी ऐतिहासिक पारंपरिक आपली विहीर आहे ती विहीर जोपासली पाहिजे, ते अतिक्रमण हटवलं पाहिजे. आणि मीडियाच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की जोपर्यंत ते अतिक्रमण हटणार नाही आणि जोपर्यंत विहिरीचं काम चालू होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुटणार नाही. काही दिवसापूर्वीच आंबेजोगाईमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात सर्वपक्षीय आंदोलन, रोमन साठे साहेब, मराठवाड्याचे प्रदेशाध्यक्ष राजेश भाऊ वावळे साहेब, आम्ही सर्वांनी मिळून एक भीक मागो मोठं आंदोलन केलं होतं. ते पैसे पूर्ण आम्ही नगरपालिकेला गेल्या चार पाच दिवसाखाली आम्ही त्यांनी सुपूर्द केलेले आहेत. तरी त्यांनी त्या पैशाचा उपयोग हे गाळे काढण्यासाठी व विहीर पुनर्जीवित करण्यासाठी करावा असे आवाहन लोकजनशक्ती पार्टीच्या तर्फे मी नगर प्रशासनाला करत आहे.
नाही, जे भीक मागो आंदोलन जमा करून जे जमा केलेली रक्कम आहे ती नेमकी कशासाठी दिली नगर परिषद प्रशासनाला?
ते जमा केलेली रक्कम आम्ही जे विहीर आहे बुजवलेली तिला पुनर्जीवित करण्यासाठी नगरपालिकेला दिलेली होती.